आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील प्रवरा नदीच्या पावनभूमीत श्री तिर्थश्रेत्र ओझर बुद्रुक येथील आदिशक्ती जगदंबा मातेच्या पावनभूमीत नवीन अमृतेश्वर महादेव मंदिर व पिंड गोमुख नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. शनिवार दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता महादेव पिंड व गोमुख नंदी यांची भव्य दिव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. रविवार दिनांक अठरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता विविध पूजा व विधी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. श्रावणी तिसरा सोमवार दिनांक एकोणावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कलशारोहण व महादेव पिंड व गोमुख व नंदी प्राणप्रतिष्ठा सोहळा व अमृतेश्वर नामकरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर सकाळी दहा वाजता महंत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली महाराज जाधव यांचे जाहीर हरी कीर्तन झाले. त्यानंतर भाविकांसाठी खिचडी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तरी या कार्यक्रमाचा ओझर बुद्रुक व पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. सर्व कार्यक्रम झाल्यानंतर दुपारी दोन वाजता पावसाने हजेरी लावली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओझर बुद्रुक येथील सर्वच ग्रामस्थ व महिला, सर्वच नोकरदार व मित्र परिवार यांनी तनमनधनाने मदत केली. या कार्यक्रमात सर्वच उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.